घोषणा कोणी देऊ नका. साहेब, तुमचा विजय झाला, पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
तुम्हाला हा
हा विजय माझा नसून हा सर्वसामान्य माणसाचा विजय आहे, महाविकास आघाडीचा विजय आहे. या महाराष्ट्रामध्ये संवेदनशील, अतिशय संवेदनशील आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसचे नेते, सर्व मंडळीचा हा विजय आहे असं मी मानतो.
परत एकदा हिंगोलीनं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं दाखवून दिलंय का? काय वाटतं तुम्हाला?
जरूर हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे आणि गद्दाराला त्यांची त्यांची धडा, त्यांनी त्यांची जागा हिंगोलीकरांनी दाखवली, ही खरी खरं आहे.
अरे थांब. भाऊ, अ, जनतेबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
अतिशय जनतेने खूप मनाभावातून मतदान केलेलं आहे, खूप विचारपूर्वक मतदान केलेलं आहे आणि मी सर्व जनतेचे जनतेच्या समोर नतमस्तक होतो, त्यांचे खूप खूप आभार.
काय हिंग
ठाकरे साहेबाच्याच पुण्याईमुळं आणि त्यांच्या आधारामुळं, त्यांच्या स्वभावामुळं आणि या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जाणारे म्हणजे उद्धव साहेबांच्या सहानुभूतीमुळंच ही जे काही यश मिळालं ते त्यांच्या चरणी अर्पण आहे.
हिंगोलीच्या विकासाला कोणत्या विकासाच्या प्रश्नाला प्राधान्य देणार आपण?
मी आपल्याला बरेचदा सांगितलेलं आहे की जर मला हिंगोलीकरांनी संधी दिली तर मी हे मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो, मग ते सिंचनाची असेल किंवा पिण्याच्या पाण्याची विषय असेल, एज्युकेशनचा विषय असेल, हे जे नवतरुण मुलांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू.
कैलास साळुंके, माजी जिल्हा परिषद सदस्य आहे मी, की आज हिंगोली मतदारसंघाचा निकाल आपल्या समोर लागत आहे. एवढ्या संख्येनं जनता या ठिकाणी मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि एवढं तुम्हाला सांगू शक सांगू इच्छितो की ही हुकुमशाही आणि शेतकऱ्याचा विषय जे तुम्ही जर पाहिला असेल, शेतकऱ्याचे कोणतेही विषय असो, खताचे विषय असो, कोणतेही विषय असो, शेतकऱ्याला एवढं एवढं बेजार जर केला असेल या देवेंद्र फडणवीसने केलं. या देवेंद्र फडणवीससाठी एवढी आम्हाला हुकुमशाही आमच्या याच्यातून करावी लागली की हे पाळायसाठी, हुकुमशाहीच करायला, हुकुम काढायसाठी. म्हणून टरबूजाचं करायचं काय? त्या टरबूजाचं करायचं तुम्हाला सांगतो, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो, एक मिनिट थांबा तुम्ही फक्त. ही तर लोकसभेची झाकी आहे. एवढ्यात आव- एवढ्या जर नाही आवरले तुम्ही, शेतकऱ्याकडे जर नाही तुम्ही लक्ष दिलं तर ही तो झाकी आहे. येणाऱ्या विधानसभेला तुमची बाकी आहे, हे लक्षात घ्या. हे तर तुम्ही पक्क ध्यानात ठेवा.